बरं भगवंताच्या रूपाचं वर्णन केलं पाहिजे? त्याचं मुख्य कारण असं आहे, ज्या भगवंतानी आम्हा तुम्हाला निर्माण केलं, ज्या भगवंतानी विश्वाला निर्माण केलं, ज्या भगवंतानी निर्माण करून आम्हा तुम्हाला सात्विक, शुद्ध आणि चांगली बुद्धी दिली, अशा मायबापाचं चिंतन, अशा मायबापाच्या रूपाचं वर्णन करणं हे लेकरा बाळाचं कर्तव्य आहे. आणि शास्त्राच्या मतानुसार वारकरी संप्रदायामध्ये काही लिखित नियम आहेत, काही अलिखित नियम आहेत, काही नियम आहेत, काही दंडक आहेत, परंपरा आहेत. म्हणजे पहिल्या दिवशी कीर्तनकाराने भगवंताच्या रूपावर बोलावं. जुनाट जुगादीचे नाणे ही पूर्वीपासून चालत आलेली प्रथा आहे बरं का. सध्या हल्ली गुरुजी काही कीर्तनकार पहिल्या दिवशीच मागणी पण बोलायला लागले. ही दुर्दैवाची गोष्ट आहे महाराज. ही काय आपल्या घरची पेटखजूर नाही, गळ्यात माळ घातली ना कीर्तन करायला लागला म्हणजे आपल्या मनानं बोलायचं नाही. वाड वडिलांनी जे नियम घालून दिले त्या नियमाच्या अनुषंगानं आपण पावलं उचलणं हे लेकरा बाळाचं कर्तव्य आहे. आजपर्यंत वाड वडिलांनी जे कमवलंय ते कमवलेल्या धनावर व्यवस्थित जीवन जगणं हे लेकरा बाळाचं कर्तव्य आहे. आणि आपले जी पूर्वज होऊन गेलेत, गळ्यामध्ये माळ घालून कपाळाला बुका लिहून अंतःकरणामध्ये पांडुरंगाई शुद्ध भाव, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, जगाचं हित व्हावं रात्रंदिवस ज्याच्या अंतःकरणामध्ये भासत होऊन गेली, अशी भरपूर मोठी महात्मे होऊन गेली. आणि त्या महात्म्याने जी पायवाट दिली त्याच पायवाटीने चलणं हे बाकीच्या कीर्तनकाराचं कर्तव्य आहे. या न्यायाप्रमाणे जुन्या कीर्तनकाराने, जुन्या अधिकाऱ्यांनी घालून दिलेली वाटचाल म्हणून पहिल्या दिवशी भगवंताच्या रूपावर बोललं पाहिजे. विठ्ठल. जुन्या वाडवडिलांनी, जुन्या कीर्तनकार असतील, थोर महात्मे असतील, यांनी घालून दिलेली परंपरा आणि त्या परंपरेची वाटचाल चालणं हे नवीन कीर्तनकाराचं कर्तव्य. या नियमाप्रमाणे पहिल्या दिवशी भगवंताच्या रूपावर वर्णन करावं म्हणून भगवंताच्या रूपाचा तुकोबारायांच्या गाथ्यातील चार चरणाचा अभंग आज आपण सेवेसाठी निवडला. सेवेला प्रारंभ करण्यापूर्वी अल्पसा परिहार द्यायचा तो असा.
मौजे चांदोरी गेल्या अनेक वर्षापासून चालू असणारा हा भव्य दिव्य अमृत वाहिनी सोहळा, वर्ष पाहायला गेलं 28वां. आपली दुसरं तप पूर्ण होऊन तिसऱ्या तपाकडे वाटचाल चालू आहे म्हणजे म्हणायच्या अगोदर तिसरं तप जवळच आलं. एकदा जोरात टाळी वाजवा आपल्या गावाकडे. शास्त्र सांगतं, संसार असो किंवा परमार्थ असो, कोणत्या पण क्षेत्रामध्ये एक तप पूर्ण झालं की त्या ठिकाणच्या वातावरणाला, तिथल्या भूमीला अलौकिक महत्व प्राप्त होत असतं. त्या न्यायाप्रमाणे आपल्या या भूमीमध्ये, आपल्या या गावामध्ये दोन तप पूर्ण झाली वारकरी संप्रदायाची. म्हणजे दोन तप पूर्ण झाले, तिसऱ्या तपाकडे वाटचाल चालू आहे. आणि त्या तिसऱ्या तपामधल्या पहिल्या दिवसाची कीर्तन सेवा माझ्यासारख्या दुबळ्या आणि पामर जीवाकडे आली. कीर्तन सेवेसाठी आवर्जून उपस्थित असलेले पंचक्रोशीत जेवढे काही टाळकरी गायक वर्ग, वादक वर्ग, प्रत्येकाच्या चरणी वंदन करतो. आणि विशेष पाहायला गेलं वर्णन आहे, स्वर कुशलतया राघकृतार्जुन. भागवतामध्ये शुकाचार्य वर्णन करतात, देवाच्या दरबारामध्ये कीर्तन होत असताना, स्वर्गामध्ये कीर्तन होत असताना प्रमाण उचलण्यासाठी, गायन करण्यासाठी, राग अडवण्यासाठी राघकृतार्जुन त्या कीर्तनाला शोभा येण्याकरिता, असं कीर्तनामध्ये चाली म्हणण्यासाठी अर्जुन नावाचा शिलेकरी होता. त्या देवाच्या दरबारामध्ये कीर्तनामध्ये एकच अर्जुन होता. आज या पट्ट्याच्या कीर्तनामध्ये बरेच अर्जुन लाईनीला उभे आहेत. नेमकं कोणत्या अर्जुनाला चाल द्यायची पंचायत पडणार आहे? गायकासाठी जोरात टाळी वाजवा. त्यामध्ये विशेष वर्णन करायला गेलं, सगळी गुरुजन मंडळी आहेत. प्रत्येकाचा आगलावे गुरुजी असतील, आमचे निळकंठचे गुरुजी असतील, इकडे महाराज असतील गुरुजी, सगळ्या महाराज मंडळीच्या सगळे गुरुजी आहेत. आणि ज्यांचा रात्रीच मी विषय आला होता महाराज तुमचा, तुमच्या गावामध्ये कार्याची सेवा असते ते महाराजांची, कोणतं गाव? हडग्याच्या पुढे, हडग्याच्या पुढे, हा शिवनी, हा शिवनीचे महाराज. ते म्हणले गावामध्ये माझी कार्याची सेवा असते. काय बाबाचा आवाज आहे, अतिशय तार सप्तकातला आवाज, एकदा जोरात टाळी वाजवा. आणि मृदंग क्षेत्रामध्ये ज्यांचं नाव आहे, उदाहरण द्यायचं झालं, इंद्रोमादीन मृदंगम, देवाच्या दरबारामध्ये कीर्तनाला शोभा येण्याकरिता एक अर्जुन होता. आज आपल्या गावामध्ये बरेच अर्जुन लाईनीला उभे. त्या दरबारापेक्षा पुढचा दरबार आपला. त्या देवाच्या दरबारामध्ये कीर्तन नटावं, कीर्तनाला शोभा येण्याकरिता दोन्हीकडून दोन मृदंग वादक असायचे, पण त्या दोन्हीलाही बाहेर पडेल असं माझं जोरात टाळी आणि विशेष पाहायला गेलं आदरणीय वैकुंठवासी परमपूज्य गुरुवर्य उज्ज्वलानंदजी बाबा आणि बाबांच्या सानिध्यामध्ये अखंड ज्यांचं लहानपण गेलं आणि थोरपण सुद्धा जात होत, आदरणीय सिद्धू महाराज आहेत. महाराजांच्या ही चरणी वंदन, एकदा जोरात टाळी वाजवा. पखवाज काय असतो, बरेच मंडळी लाईनीला उभे आहेत, पण यांचं कसं झालंय, सगळे महाराज मंडळी सगळी पुरे प्रवचन कराय, पण ते आज म्हणायला लागले गुरुजी लोकांनी किती दिवस बोलावं, एकदा विद्यार्थ्यांना पुढे करावं म्हणून मला पुढे केले बरं का. आणि गुरुजी लोकांनी किती दिवस वाजवावं म्हणून एकदा विद्यार्थ्याला पुढे करावं म्हणून या विद्यार्थ्याला उभा केले. सगळी गुरुजन मंडळी, सगळी महाराज मंडळी, सगळ्यांच्या चरणी वंदन करतो. वैकुंठवासी गुरुवर्य ब्रह्मचैतन्य गुरुवर्य मारुती बाबा कानेगावकर यांच्याही चरणी वंदन करतो. आपल्या भागांचा आराध्य दैवत वैकुंठवासी औशीकरजी बाबा असतील, इकडे उज्ज्वलानंदजी बाबा असतील, दोन्ही साधू संतांच्या चरणी वंदन करून साऊंडवाल्यासाठी एकदा जोरात टाळी वाजवा. अतिशय सुंदर बरं का महाराज. हा पहिला दिवस आहे, नाहीतर पहिल्या दिवशी म्हटलं की लिंबू टिंबूच म्हणते असं. तुमच्याकडे कसं म्हणते पहिल्या दिवशी, ए जाऊ दे काही नाही त्याला, म्हणजे तसं पहिल्या दिवसाच्या कीर्तनकाराला काही लोक असं पण समजतात बरं का, खेळी मेळी. तसं पहिला दिवस आहे, पण मला असं वाटलं गेले इथला समाज पाहून पण आणि तुमची सिस्टीम पण पाहून की कमीत कमी सप्त्यामधला सातवा जेवढे टाळकरी गायक वर्ग, वादक वर्ग, वृद्ध असतील, तरुण असतील, महिला असतील, माझे पुरुष असतील, सर्वांचे चरणी वंदन करून पुनश्च एकदा पंचक्रोशीतील जेवढे साधू संत आहेत त्या सर्व साधू संतांच्या चरणी वंदन करून आणि गायन करत असताना पेटीमध्ये ट्युनिंग म्हणतात, मिंड नावाचा प्रकार असतो, षड्ज नावाचा प्रकार असतो. प्रत्येक स्वराला टचिंग करून राग आळवत असताना आपल्याला सवय असते एखाद्या स्वर आपल्याला टच करून यायची, पण त्या स्वराच्या सुद्धा पुढचा जर स्वर कोणाचा वाजत असेल, आमच्या बळी गुरुजीचा एकदा जोरात टाळी वाजवा, जोरात वाजवा. का बघा हे असे आहे, आम्हाला डोळे तरी आमची कळत नाही, पण माझ्या गुरुजींना डोळे नाही तरी सुद्धा एखादा गाणारा, एखादा कथाकार, एखादा विशारद अलंकार पंडित असेल त्यांना सुद्धा साथ करण्याचं बळ कोणामध्ये असेल गुरुजींच्या सगळ्यांच्या.
मस्तक हे पायावरी.
वारकरी संतांच्या.